श्री मायाक्का देवी मंदिराचा बत्तीसावा वर्धापन दिन सोहळा रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी साजरा करण्याचे योजिले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती मंडळाच्या वतीने करण्यात आली आहे. रविवार दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजता महाअभिषेक, सकाळी साडे अकरा वाजता देवीची आरती, दुपारी एक वाजता देवीच्या गीतांचा कार्यक्रम, दुपारी चार वाजता श्री काळम्मा देवी मंदिर भेट, सायंकाळी साडेपाच वाजता श्री मायाक्का देवीची महाआरती, सायंकाळी साडेसहा वाजता महाप्रसाद, तर सायंकाळी आठ वाजता येल्लूरचे प्रसिद्ध शाहीर श्री सत्यवान गावडे, सांगलीचे प्रसिद्ध शाहीर श्री आनंदा हाके, कोंगनोळीचे प्रसिद्ध शाहीर श्री भगवान कोळेकर, विट्याचे बिरुदेव ओविकार मंडळ यांच्या साथीने सुश्राव्य धनगरी ओव्यांचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. विनम्र अभिवादन. कैलासवासी विलास विठ्ठल सूर्यवंशी यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. शोकाकुल केतकी फायनान्स व मित्र परिवार, समस्त सूर्यवंशी परिवार, विटा. क्षयरोगाच्या प्रतिबंधासाठी आरोग्य विभाग सज्ज. क्षयरोग दूरीकरण उपक्रमाचा रुग्णांनी लाभ घ्यावा. शंभर दिवसीय टी बी कॅम्पेन, टी बी हरेल देश जिंकेल. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत जनसेवेचे कार्य महान. शंभर दिवसीय टी बी कॅम्पेन दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय शुभारंभ ग्रामीण रुग्णालय विटा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा क्षयरोग अधिकारी सांगली वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शामराव जाधव, ग्रामीण रुग्णालय विटा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संदीप बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. भारताचे टीबी मुक्त भारत स्वप्न साकार करण्यासाठी जनजागृती, वेळेवर तपासणी, उपचार आणि सामुदायिक सहभागाचा संदेश याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच टीबी मुक्त अभियानाची शपथ घेण्यात आली. निक्षय वाहनास मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. यावेळी विटा कार्यक्षेत्रातील पन्नास क्षयरुग्णांना निक्षय मित्र विशाल कदम, उदगिरी शुगर फॅक्टरी यांनी देऊ केलेली पोषण आहार किट जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.
सर्व निक्षय मित्रांचा सत्कार जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. अतिजोखमीच्या गटातील व्यक्तीमध्ये व्यापक प्रमाणात जनजागृती राबवून क्षयरोग रुग्ण शोधणे, क्षयरुग्णांमध्ये मृत्यूचे प्रमाण कमी करणे, टीबी प्रतिबंधात्मक उपचार नियोजन व प्रभावी वापर करून नवीन क्षयरुग्णाचे प्रमाण कमी करणे या उद्देशाने शंभर दिवसीय टीबी कॅम्पचे आयोजन केले आहे. या मोहिमेअंतर्गत साठ वर्षावरील व्यक्ती, मधुमेह असणाऱ्या व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, यापूर्वी क्षयरोगाचा उपचार घेतलेल्या व्यक्ती, क्षयरुग्णांच्या संपर्कातील घरातल्या व्यक्ती, एच I V बाधित व्यक्ती, तुरुंगातील कैदी, निवास शाळा, औद्योगिक वसाहती, कारखाने, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, बी एम I अठरापेक्षा कमी असणाऱ्या व्यक्ती, झोपडपट्टी या भागातील क्षयरोग आजारासाठी अतिजोखमीचे गट यामध्ये मोडणाऱ्या लोकांची तपासणी करण्यात येणार आहे. यावेळी doctor Anil Lokhande, doctor Rahul Gawade, doctor Vishal Nalawade, Satish Saude, Purushottam Joshi Sherkar, Ashok Sankpal, Sandeep Tatya Thombare, Nikshay Mitra Vishal Kadam, Radheshyam Jadhav, Udgir शुगरचे व्यवस्थापक अनिल काटे, एन जी ओ चंद्रशेखर निकम यांच्यासह वैद्यकीय अधिकारी, आरोग्य विस्तार अधिकारी, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य कर्मचारी, आरोग्य सेवक, सेविका, गटप्रवर्तक, आशा, रुग्ण व नागरिक उपस्थित होते.